निषेध रॅली.
We want justice! Beta Padhao! Beti Bachao! Beta Padhao! Beti Bachao! We want justice! We want justice! गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे! गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे! गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे! We want justice! We want justice! We want justice!
कळंब येथे महिला मंडळ व सावित्री शक्तिपीठ अंतर्गत निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये सावित्री शक्तिपीठाच्या सर्व महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच मोठ्या प्रमाणात महिला व विद्यार्थी यांनी या रॅलीला प्रतिसाद दिला. जाहीर निषेध. कोलकाता, बदलापूर, चंद्रपूर, पुणे येथे स्त्रियांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी महिला मंडळाअंतर्गत निषेध रॅलीचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी मंडळाच्या माजी अध्यक्षा ललिताताई ओमकार यांनी बलात्काऱ्याला शिक्षा झालीच पाहिजे असा रोष व्यक्त केला. तसेच मंडळाच्या अध्यक्षा अर्चनाताई हजारे यांनी बोलताना आता शिवाजी महाराजांचा न्याय वापरण्याची गरज आहे असे मत मांडले. यावेळी प्राध्यापक सविताताई हजारे यांनी महिलांना संबोधन केले. कॅन्डल मार्च कळंब येथे गांधी चौक येथे सर्व महिलांच्या उपस्थितीत सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले व शिवाजी महाराजांच्या फोटोचे पूजन करून वंदन गीताने सुरुवात केली व पीडितांना आदरांजली वाहून रॅली गांधी चौक ते इंदिरा चौक मेन रस्त्याने निघाली. यात Chintamani high school, coaching classes, Chintamani nursing स्कूलच्या विद्यार्थिनी तसेच महिला मंडळाच्या सर्व सदस्या व सावित्री शक्तिपीठातील सर्व सदस्या व गावातील इतर महिलांचा सुद्धा उत्स्फूर्त सहभाग होता. निषेध रॅलीचे नियोजन व यशस्वीतेसाठी मंडळाच्या सर्व सदस्यांनी सहकार्य केले. यावेळी संचालन प्राध्यापक गायत्रीताई नवाडे यांनी केले व शेवटी उपस्थितांचे आभार मानून व पुन्हा निषेध व्यक्त करून रॅलीची सांगता झाली.